मागील काही दिवसांपासून नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून शहरातील उच्चभ्रू ठिकाणांसह छोट्या मोठ्या ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. नाशिक रोड येथे अतिक्रमण कारवाई होत असताना त्यात दुजाभाव करून धनदांडगे राजकीय वरदहस्त असल्यानं अतिक्रमण सोडून फक्त कारवाई दाखवण्यासाठी अपंग तसेच गरीब छोट्या व्यावसायिकांवर कारवाई होत असल्याचं दिसून येतंय. नाशिक रोडच्या लायन्स क्लब गायकवाड मळा येथील दिव्यांग सुदर्शन जाधव हे छोटासा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मात्र अतिक्रमण कारवाईत त्याच्या व्यवसायावर गदा बसला. यामुळे अतिक्रमण कारवाईतून दिव्यांग लोकांना वगळण्यात यावं या मागणीचं निवेदन गुरुवारी नाशिक आयुक्तांना देण्यात आलं.
आज आम्ही महानगरपालिकेत आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो, पण ते नाही आहे. आता उपायुक्तांना आम्ही निवेदन देतो. निवेदन आमचं साधं आणि सोपं आहे की जी अतिक्रमची कारवाई होते, ही अतिक्रमची कारवाई त्यांनी करावी, पण दिव्यांग लोकांना वगळावं. आज हे आमचे पोपटराव जाधव हे हे एका पायाने आदू आहे.
पोपटराव जाधव.
यांच्याकडे 85%चं, यांच्याजवळ 85% अपंगत्व सर्टिफिकेट आहे. महानगरपालिकेची यांना कुठली बी पेन्शन सध्या चालू नाही आहे आणि यांचं उपजीविकेचं साधन म्हणून हे छोटासा तिथं गाळा चालवतात. बरं, त्या गाळ्याबद्दल जर स्थानिक लोकांच्या तक्रारी असतील तर अतिक्रम विभागाने कारवाई करावं आनंदाने. जर कोणाची तक्रारच नसेल आणि अपंगाची जर तिथं छोटासा गाळा घेऊन उपजीविका साधन जर हा करत असेल तर महानगरपालिकेच्या मदमस्त अधिकारी, तो विभागीय अधिकारी यांच्यासोबत ज्या गुर्मीनं वागलाय हे निषेधार्थ आहे. प्रथम आम्ही त्या व्यक्तीचा बी निषेध करतो.
मी सुदर्शन पोपटराव जाधव. माझी लायन्स क्लब दत्त मंदिर रोड गायकवाड मळा इथं छोटीशी पानटपरी आहे, बुर्जीचा गाडा आहे. तो तिथं कोणाला अडचण नसताना बी नगरपालिकेचे अतिक्रमण माझ्या गाड्याबद्दल होत आहे, त्याच्याबद्दल मला ही मी माहिती देतो आहे.
माझी गाडी उचलली.
माझ्या गाड्यापाशी येऊन अतिक्रमण करत होते आज, त्याच्यासाठी मी इथं आलेलो आहे. काल मी मोठ्या साहेबांकडे बी गेलो, तिथे तिथे मी मला हे करून दिलं, दुच्चारून दिलं, उडवाउडवीची उत्तरं दिले, हुसकून दिलं. तिथं म्हणे उद्या जाऊन या बघा, आम्ही बघू कारवाई काय करायची काय नाही. मी एक अपंग माणूस आहे, मला 85% सवलत आहे सगळ्या गोष्टीची, तरीही मला काही गोष्टीचा फायदा बी नाही नगरपालिकेतनं. तर मी छोटासा माझा हे करून घर पोचतोय, त्याच्याबद्दल बी मला ही अडचण येते.
मनपाच्या अतिक्रमण कारवाईतून दिव्यांगांना वगळण्यात यावं, अन्यथा त्यांना मनपात नोकरी द्यावी अशा मागणीचे निवेदन आयुक्तांना देण्यात आले. यावेळी सुदर्शन जाधव, कैलास पंडित, सोनू देशमुख, आप्पा नागरे उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.